Badlapur रिंग रोड म्हणजेच पनवेल हायवेवर अपघातांची मालिका ही सध्या सुरू असलेली पाहायला मिळते आहे. येथे येणारी तरुणाई स्टंटबाजी करत असल्यामुळे याचा फटका मात्र सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. तेवीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास एक चारचाकी चालक स्टंटबाजी करताना कॅमेरामध्ये कैद झाला. याआधी देखील रिंग रोडच्या सुरुवातीला असलेल्या मॅकडी समोरच एका चारचाकी चालकाचा व लहान मुलाचा अपघात झाला होता. सतत होणाऱ्या अपघातांमुळे या रिंग रोडवर गतिरोधक बसवावे अशी मागणी सातत्याने येथील रहिवासी करतायत. नागरिकांची ही मागणी लक्षात घेत आपले बदलापूरच्या प्रतिनिधींनी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना याबाबत विचारणा केली असता शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी एम एम आर डी एवर टीका करत पुढील पंधरा दिवसात या रिंग रोडवर गतिरोधक बसविले जातील असा शब्द दिलाय. काय म्हणाले आहेत शहर प्रमुख वामन म्हात्रे, पाहूयात.
आपल्या बदलापूर शहरातला रिंग रोड हा जो परिसर आहे, लोक पसंती देत आहेत, परंतु अपघातांची मालिका तिथे संपत नाही. आज सुद्धा अपघात झाला त्या ठिकाणी. गतिरोधकांची मागणी सातत्याने केली जाते, तर कशा पद्धतीने पाठपुरावा करण्यात यावा?
खरं ज्या बाहेरची एजन्सी आमच्या शहरामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये काम करतात, यासाठी माझा स्वतःचा विरोध आहे की आमची नगरपालिका सक्षम असताना एम एम आर डी असो, पी डब्ल्यू डी असो, यांनी काही लोकप्रतिनिधींना आवडत नाही की त्या नगरपालिकेतनं जर निधी खर्च केला तर त्यांना क्रेडिट भेटेल असं त्यांना वाटत नाही. परंतु आम्ही या बदलापूर शहरामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करत असतो. कधीही शिवसेनेच्या माध्यमातून असो, कोणाही आमदार असो, खासदार साहेब असो, यांनी जी केलेली कामं आहेत, पालकमंत्री असो, या राज्याचे मुख्यमंत्री असो, याचा गाजानं वाजानं करता इथल्या बदलापूरच्या नागरिकांना चांगल्या सुविधा कशा देता येतील त्या आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देत असो. परंतु पी डब्ल्यू डी असो, एम एम आर डी असो, यांनी जर जी स्वतः स्वतः आजपर्यंत जी कामं केलेली आहेत त्या कामांची बऱ्याचशा ठिकाणी दुरवस्था झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणचे जॉईंट्स निघालेले आहेत. जो रिंग रोड झाला त्यावेळेस मी स्वतः नगराध्यक्ष होतो, त्यावेळेस तेव्हा तिथल्या अधिकारी लोकांशी मी मीटिंग घेतलेली होती की जो रिंग रोड घेताना त्यासाठी तुम्ही चांगला डी पी आर तयार करा, त्या रिंग रोडमध्ये लाईट घ्या, स्पीड ब्रेकर घ्या, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या रोडला करायला पाहिजे, कारण का आता अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या रस्त्याला नाही आहे. जर अंडरग्राऊंड ड्रेनेजसारखा तो रस्ता तोडायला लागला तर मोठ्या प्रमाणाचं नुकसान त्या रस्त्यावर होणार आहे. तर एम एम आर डी सारख्या एजन्सीनी आमच्या नगरपालिका हद्दीमध्ये काम करत असताना सर्व लोकप्रतिनिधी असो, मुख्याधिकारी असो, आमचा जो इंजिनियर्स लोकांचा स्टाफ यांच्याशी चर्चा करूनच विकासाची कामं केली पाहिजेत. जर ती केली तर आज तुझ्या जी मनामध्ये शंका आहे की त्या रोडवर जे ॲक्सिडंट होतात ते ॲक्सिडंट होणार नाही आणि जो निधीचा अपव्यय झालेला आहे तो कधीच मला वाटतं माझ्यासारखा नगराध्यक्ष, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी असेल ना, आमच्याशी चर्चा करून केला तर होणार नाही अशी मला स्वतःला खात्री आहे.
सर, पण तुमच्या माध्यमातून काही प्रयत्न करण्यात येणार आहेत का गतिरोधकांसाठी? कारण की अपघात होत आहेत. तर तीन मुलांचा सुद्धा, अल्पवयीन तीन मुलांचा अपघात झाला होता, प्रकृती खूप गंभीर होती, अक्षरशः कान वगैरे अवयव तुटून पडलेले. तर एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या माध्यमातून काय होणार आहे का?
तुला एक पंधरा दिवसामध्ये तो आज वामन म्हात्रेने एखादी गोष्ट मनावर घेतली तर त्याला कुठच्या प्रकारचा विकासाचं काम असो किंवा या बदलावर कुठची आपत्ती असो, ती आपत्ती पेलवण्याची ताकद आमच्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे. तुला नक्कीच त्या रोडवर पंधरा दिवसाच्या आत स्पीड ब्रेकर आणि हे टाकलेले दिसतील.
त्यामुळे पुढील पंधरा दिवसात रिंग रोडवर गतिरोधक बसविले जातात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.